छत्रपती संभाजीनगर शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या नवीन आणि जुने फारोळा पंपगृह येथे वारा आणि पावसामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमार्फत करण्यात येणारा विद्युत पुरवठा खंडित झाल्याने पंपिंग बंद झाली. परिणामी चार तास पंधरा मिनिटे खंडकाळ झाल्याने पाणी उचल पूर्णतः बंद होती आणि यामुळे शहराचा पाणीपुरवठा काही काळांकरिता विस्कळीत होणार आहे. नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. छत्रपती संभाजीनगर शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या शंभर दल लिटर आणि छप्पन दलिली योजनेवरील नवीन आणि जुने फारोळा पंपगृह येथे सहा जून रोजी वारा आणि पावसामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमार्फत करण्यात येणारा विद्युत पुरवठा खंडित झाल्याने सायंकाळी साडेसात वाजता पंपिंग बंद झाली. याबाबतीत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या अभियंत्यास कळवले असता त्यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणच्या फीडरवर थ्री फेज शॉर्ट झाल्याचे कळवण्यात आले आणि यानंतर महाराष्ट्र राज्य वितरण विभागामार्फत होणारा विद्युत पुरवठा सुरळीत झाल्यानंतर प्रत्येक फीडरची स्वतंत्र चाचणी घेऊन सप्लाय स्टँड करून रात्री आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पंपिंग पूर्ववत करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा वारे आणि पावसामुळे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण तेहतीस के व्ही कट पॉईंटवरील इन्सुलेटवरती स्पार्किंग झाल्याने महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणकडून होणारा विद्युत पुरवठा रात्री दहा वाजून वीस मिनिटांनी खंडित झाला. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून विद्युत पुरवठा पूर्ववत करण्यात आल्यानंतर चेक केले असता नवीन फारोळा उपकेंद्र येथील main R M U unit trip झाल्याने मास्टर रिलेवर एर्थ फॉल्ट प्रॉब्लेम दर्शवत असल्याने रिले स्टेट करून फीडर ट्रायल घेतले असता पंपिंगमधील ट्रम्पिंग येत होती आणि यामुळे शंभर दललिटर योजनेवरील प्रत्येक ट्रान्सफॉर्मरची स्वतंत्र चाचणी घेऊन पंपिंग पूर्ववत सुरू करण्यात आली. परिणामी सहा आणि सात जूनला शंभर आणि छप्पन दललिटर योजनेवर एकूण चार तास पंधरा मिनिटे खंडकाळ झाल्याने या काळामध्ये पाणी उचल पूर्णतः बंद होती आणि यामुळे शहराचा पाणीपुरवठा काही कालांकरिता विस्कळीत होणार आहे. या दरम्यान नागरिकांनी सहकार्य करावे असे महानगरपालिकेच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे.